नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाल्याने पथरोड येथील सेंट्रल बँक शाखेमध्ये महिलांची प्रचंड गर्दी आज सकाळपासूनच खातेदारांच्या मोठ्या प्रमाणात लाईन दिसून आल्या. त्यामुळे बँकेतील कर्मचाऱ्यांनी शंभर शंभर लोकांना टोकन दिले व अकरा वाजतापासून गेट बंद करण्यात आले. परंतु बाहेर उभे असलेल्या महिला व खातेदार त्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. अशातच बँकेचे नियोजन आपणा सर्वांना लक्षात येते. यामध्ये काहींना किरकोळ कामाकरिता लाईनमध्ये उभे करावे लागले, मात्र त्यांचे काम झाले नाही. अशा अशातच बँकेने ठेवलेल्या सुपर सिक्युरिटी गार्ड यांची खातेदारांसोबत उद्धट वागणूक वागणुकांमुळे खातेदारांमध्ये नाराजीचे सूर दिसून आले. सिक्युरिटी गार्ड बँक मॅनेजरपेक्षा स्वतःचा मोठा अधिकार समजायला लागला की काय असं दृश्य आपल्याला पाहायला मिळाले. कुठल्याही अधिकाऱ्याला जुमानत नाही असे सूर त्यांच्या तोंडातून निघाले. त्यामुळे सिक्युरिटी गार्डवर संपूर्ण खातेदार नाराज दिसले. अशातच बँक मॅनेजर यांच्याशी साहारा समाचार आणि संवाद साधला व त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. सेंट्रल बँक अंतर्गत सर्वात मोठे गाव पथरोड व परिसरातील अनेक गावं जोडले आहेत. तसेच मेळघाटातील अंबापाटी इतक्या गावांचा समावेश आहे. त्यामुळे बँकेतील तीन चार कर्मचारी खातेदारांना सांभाळणे व त्यांचे काम करणे त्यांना अवघड झाले आहे. त्यामुळे इतरत्र खातेदारांच्या समस्या जाणून वरिष्ठ बँक अधिकारी यांनी अतिरिक्त कर्मचारी वाढवण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. लाडली बहीण योजनेतील एक टेबल वेगळा व अतिरिक्त कामाकरिता वेगळा टेबल लावण्याची मागणीसुद्धा खातेदारांनी केली आहे. बघूया सहारा समाचारने घेतलेला आढावा.
लाडकी बहीण योजनेचे तीन तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आणि त्यामुळं कालपासून इथे प्रचंड गर्दी निर्माण झालेली आहे. आता ती गर्दी कशा प्रकारे तुम्ही हँडल करणार आहे? कारण सकाळपासून लाईन लागलेली होती आणि ज्या महिला त्या महिलांना खूप त्रास होऊन राहिला इथे आणि गेट अकरा दोन अकरा वाजतापासून बंद केलेला होता. कशा पद्धतीने आपण हँडल करत आहे?
सर, पहिली गोष्ट म्हटलं म्हणजे आम्ही काय केलेलं आहे, आम्ही एक टोकन सिस्टम अरेंज केलेली आहे. जर पूर्ण पब्लिक आतमध्ये आली तर ते पूर्ण काम नाही होऊ शकणार, तर आम्ही एक शंभर शंभर लोक आतमध्ये घेत आहोत, त्यांची कामं करत आहोत आणि नंतर जी दुसरी क्यूमध्ये आहे बाकीची पब्लिक त्यांना आतमध्ये घेत आहोत आणि अशा पद्धतीने आम्ही टोकन सिस्टमच्याद्वारे आम्ही काम करत आहोत. आणि आतापर्यंत जवळपास चारशे लोकांचे आजच्या डेटला आधार लिंकिंग झाले आहेत. माझा कमीत कमी माझे चार स्टाफ लागलेले आहेत या कामांसाठी आणि सुरळीत पद्धतीने सगळ्यांचं शांततेत सगळ्यांचं काम होत आहे.
मॅडम, आता बँकेचा व्यवहार किती वाजेपर्यंत चालणार आहे?
सर, आपला बँकिंग टाईम हा दहा ते चार असतो. दहा वाजतापासून काउंटर सुरू झालं, चार वाजेपर्यंत काउंटर ओपन असतात. आता बघा, आता जवळपास किती वाजले, दहा वाजतापासून बँकेचं काम चालू होतं तर चार वाजेपर्यंत बँकेचे काम सुरू असतात. आणि याच्यामध्ये बघा आता साडेचार वाजलेले आहेत, तरी पण एक शंभर दोनशे पब्लिक आतमध्ये आहे निवाली, ह्यांचं सगळ्यांचं काम होऊन जाणार. म्हणजे जेवढी पब्लिक आत चारच्या नंतर नाही होणार.
आणि चार चार नंतर ह्या पब्लिकचा मग उद्याला होईल का?
जे आता जी पब्लिक आतमध्ये आहे त्यांचे काम होतील, बाकीच्या पब्लिकला उद्या यावं लागेल. सर
मॅडम, पब्लिकचं असं म्हणणं आहे की इथं बँकेचा व्यवहार करायला तीन चार लोकांचे इथं स्टॉप आहे, अतिरिक्त पब्लिकची मागणी आपण करू शकता का?
नाही, अतिरिक्त पब्लिकचं नाही सर पॉसिबल पॉसिबल नाही आहे सर.
अ- अतिरिक्त कर्मचाऱ्यांची,
एवढ्यामध्ये सफिशियंट स्टाफ आहे, एवढं मध्ये होऊन जाते सर.
कारण गाव मोठं आहे, इथे खेड्यापाडे सर्व अटॅचमेंट आहेत आपल्या गावाला.
ऑलरेडी माझा चार स्टाफ या कामासाठी मी लावलेला आहे. चार स्टाफ मिळून फटाफट काम होत आहे. चारशे अकाउंट होल्डर जवळपास आम्ही म्हणजे सकाळपासनं आधार लिंक केले, ई के वाय सी त्यांची केली, परत त्यांचं मोबाईल सीडिंग, त्यांचं आधार लिंकिंग, परत बाकीच्या लोकांना विथ पेमेंट. आम्ही हे सगळे कामं आता साडेचार वाजेपर्यंत आमचे भरपूर कामं झालेले आहेत.
पब्लिकला काय सांगणार तुम्ही?
पब्लिकनं साठी एवढंच निवेदन आहे की त्यांनी लाईनमध्ये यावं आणि व्यवस्थित सगळ्यांची कामं होतील. फक्त त्यांनी घाई नाही करावं आणि विनाकारण त्रास नाही द्यायला पाहिजे पब याला कर्मचाऱ्यांना, कारण कर्मचारी तुमचेच काम करत आहेत. आमचं टाईम झाल्यावर सुद्धा ते काम करतायत. आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत आम्ही लोक इथे बसलेलो असतो आणि आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत जे आता दिवसभर तर दुसरं कुठलंच काम होत नाही. बाकीची बँकिंग आम्ही नंतर करतो. एक हे साडेपाचपर्यंत आम्हाला चालणार आहे, त्याच्यानंतर आम्ही बाकीचं R T G S, N E F T, cash tally करणं, ह्या सगळे काम आम्हाला नंतर वेळ होतोय करायला. सगळं करायला आम्हाला नऊ एक वाजता सर ब्रांचमध्येच.
इथे इथे जे महिला येऊन राहिल्या त्यांच्यासोबत बिहेवियर जो व्हायला पाहिजे म्हणजे चांगल्या पद्धतीनं, ते त्यांची नाराजी आहे, त्यामध्ये आपण काय सांगाल?
कशासाठी?
जे पब्लिक येऊन राहिली, ते महिला येऊन राहिल्या, त्यांच्यासोबत जे वागणूक द्यायला पाहिजे कर्मचाऱ्यांनी, सिक्युरिटी गार्ड यांनी, त्यांच्याविषयी नाराजी आहे.
सगळ्यांचं सर प्रॉब्लेम आहे, काही नाही आहे सर, सगळं व्यवस्थित चालू आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
ठीक आहे.
जय गोरोबा कला केंद्र शेगाव, गोरोबा फायबर आर्ट्स. आपल्या हृदयातील छत्रपती शिवरायांचे शिल्प आता साकारा जय गोरोबा कला केंद्रासोबत. रामेश्वरजी लहुडकर यांचा संपर्क क्रमांक आहे आठ आठ पाच सात शून्य पाच सात नऊ तीन आठ. यावर्षी शिहोर या ठिकाणी, मध्य प्रदेशातील शिहोर या ठिकाणी सुप्रसिद्ध महाशिवपुराण कथेचे प्रवक्ते पंडित प्रदीप मिश्रा यांच्या आश्रमामध्ये प्रमुख आकर्षण ठरली ते म्हणजे जय गोरोबा कला केंद्र या ठिकाणी निर्मित झालेली शिवलिंगाचे आकर्षक असे शिल्प. या आकर्षक शिल्प या ठिकाणी निर्मित होऊन ते मध्य प्रदेशातील शिहोर या शहरात पोहोचून ते मुख्य आकर्षण ठरली. तेव्हा अशाच प्रकारचे उत्तम सर्वोत्तम शिल्प आताच जय गोरोबा कला केंद्राशी संपर्क करून तयार करा.